चल. हे आका.
आबा, डबा खाऊन घ्या ना तुम्ही.
हा?
डबा खाऊन घ्या.
नको बाय, मला भूक नाही.
आणि काम?
राहू दे, मग आपला सकाळ करील, तू घरी चल पहिली.
आबा, मला नाही लागलेलं आहे.
आका, तुझ्या पाया पडतो, घरी चल आधी तू पहिली.
आबा, मला काहीच नाही झालं, तरी बी घरी का चाललोत आपण?
बाय, जरा माझं ऐकत.
काय म्हणला असेल त्या बाळाचा जीव, किती वेदना झाल्या असतील तिच्या जीवाला. आपल्या लेकराला जर का एवढूस लागलं तर बापाचा जीव कासा वीस होतो. काय बोलला असेल हो ह्या लेकराचा जीव, आणि काय बोलला असेल बापाचं काळीज. सरकार मायबाप, मिळेल का न्याय या चिमुकलीला? सरकार मायबाप.